आजची वात्रटिका आहे पावसाची_ओढ. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 7 जुलै 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. पाऊस बनला राजकारणी. पाऊस बनला राजकारणी, त्याचेही राजकीय रंग आहेत. पाऊस बनला राजकारणी, त्याचेही राजकीय रंग आहेत. आता असे वाटू लागले पावसाचेही मतदारसंघ आहेत. आता असे वाटू लागले पावसाचेही मतदार संघ आहेत. फक्त आपलेच बघायचे, पावसाची ही नवी खोड आहे. फक्त आपलेच बघायचे, पावसाची ही नवी खोड आहे. आपल्याच मतदारसंघाची आजकाल पावसाला ओढ आहे. आपल्याच मतदारसंघाची आजकाल पावसाला ओढ आहे. आजकाल पावसाला ओढ आहे.
Suryakanti.